गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीस नुसार पंचवीस पंचवीस सव्वीस मध्ये ज्या नवीन सरळ सेवा भरती येणार आहेत या नेमक्या कोणकोणत्या असणार आहेत, एक्झाम कोणत्या कंपनी मार्फत T C S, I B P S का एम नेमकी एम पी एस सी मार्फत कंडक्ट केली जाणार आहेत, परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे, या संपूर्ण बाबीचं आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. त्याकरिता आपण शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर डबल अकॅडमीमध्ये तुम्हाला सर्वांना माहितच आहे, ठाणे महानगरपालिकेमध्ये सतराशे त्र्याहत्तर पदाकरिता जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्यामध्ये A N M J N M आहे, स्टाफ नर्स, स्वच्छता निरीक्षक असणार आहे, त्यासोबतच औषध निर्माता, एम पी डब्ल्यू, फायरमॅन यापैकी कोणतीही बॅच तुम्हाला दिवाळीनिमित्त आपण दोन हजार रुपयामध्ये एक वर्षाकरिता व्हॅलिडिटी देत आहोत. यामध्ये तांत्रिक विषयासहित असणार आहे, लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा बघू शकणार आहात, जे टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. या बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. कारण दर तीन महिन्यानंतर याच पदाच्या ज्या जाहिराती आहेत, म्हणजे जसं सांगितलंय की मी ए एन एमच्या असेल, जे एन एम असेल, स्वच्छता निरीक्षक असेल, एम पी डब्ल्यू असणार आहे, फार्मसी ऑफिसर ज्यांचा डिप्लोमा आणि डिग्री झालेला आहे त्या उमेदवारांकरिता दर दोन किंवा तीन महिन्यानंतर जाहिराती निघत असतात आणि तुम्हाला सरळ सेवेअंतर्गत एकच एक्झाम आणि डायरेक्ट तुमचं सिलेक्शन होत असतं. तर आपण सुरुवातीला कोणकोणत्या नवीन जाहिराती येणार आहेत त्या संदर्भात माहिती बघणार आहोत आणि नेमकं नंतर शेवटी सांगणार आहोत की एक्झाम नेमक्या कशा होणार आहेत, आचारसंहितेच्या अगोदर जाहिरात येणार आहे का नंतर येणार आहे, परीक्षा कोण कंडक्ट करणार आहे. तर यामध्ये सगळ्यात मोठी जी पदभरती होणार आहे आरोग्य विभाग भरती पाच हजार जागेची असणार आहे. ओके, पाच हजार यामध्ये आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, औषध निर्माता अधिकारी जेवढे काही गट क आणि गट ड चे तांत्रिक अतांत्रिक पद आहेत, lab technician, lab assistant, X-ray technician या सर्व पदांचा यामध्ये समावेश असणार आहे. त्यानंतर नगर परिषद भरतीमध्ये संगणक अभियंता आहे, स्थापत्य अभियंता, विद्युत अभियंता आहे, कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी, स्वच्छता निरीक्षक आहे. आता या ठिकाणी बघा, नगर परिषद मधलं जे सगळ्यात महत्वाचं आणि गटबचं दर्जा लेवलचं जे पद आहे कर निर्धारण प्रशासकीय अधिकारी, याकरिता पात्रता दिलेली आहे कोणत्याही विद्यापीठामधील पदवी धारण केलेला उमेदवार या ठिकाणी पात्र असणार आहे फॉर्म भरण्या. याला अनुभवाची अट नाहीये, फक्त वयोमर्यादा ओपन करिता अठरा ते अडतीस आणि कॅटेगरी करिता यामध्ये कोणत्याही कॅटेगरीमधील मेल अँड फिमेल असेल तर त्यांचा अठरा ते त्रेचाळीस पर्यंत फॉर्म भरता येणार आहे. ग्रॅज्युएट तुम्हाला एज्युकेशनल क्वालिफिकेशन सांगितले. त्यानंतर स्वच्छता निरीक्षक करिता ज्यांचं बारावी सायन्स नंतर स्वच्छता निरीक्षकचा एक वर्षाचा कोर्स कंप्लीट झालेला आहे ते विद्यार्थी तीनशे नऊ पदाकरिता फॉर्म भरू शकणार आहेत. यामध्ये गट अ, गट ब, गट क अशा आपल्याला मार्क किती मिळतात, मार्कवर ते तुमचं त्या नगर परिषद मध्ये सिलेक्शन होणार आहे. तर त्यानंतरचं पद आहे तलाठी. तलाठी भरती करिता आपल्याला माहितच आहे सतराशे त्र्याहत्तर पदांची जी जाहिरात येणार आहे, याला पण पदवी क्रायटेरिया दिलेला आहे. म्हणजे ज्या उमेदवारांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे ते उमेदवार तलाठी भरतीकरिता ऑनलाईन फॉर्म भरू शकणार आहेत. त्यानंतर आहे कृषी सेवक भरती. कृषी सेवक मध्ये ज्यांचा जीटीसी डिप्लोमा असेल किंवा ज्यांचा बीएससी ॲग्री किंवा जे अलाइड ब्रँचेस आहेत, बायोटेक असेल, ॲग्री इंजिनिअरिंग असेल, फूड टेक्नॉलॉजी असेल, ओके, त्यानंतर बायोटेक हे जे सांगितलेले आहेत ॲग्रिकल्चरशी रिलेटेड ज्या ब्रँचेस आहेत त्या पदा ते ग्रॅज्युएशन स्टुडंट तुम्ही कृषी सेवक पदभरतीकरिता सहाय्यक कृषी अधिकारी असं नाव त्याचं झालेलं आहे. त्यानंतर सगळ्यात मोठी जी पदभरती येणार आहे आयसीडीएस. आयसीडीएस अंतर्गत जी पदभरती निघणार आहे अंगणवाडी सुपरवायझर, यामध्ये सरळ सेवेची एकशे अठ्ठावीस पदांची आणि अंतर्गत मध्ये शहरी भागाची दोनशे बहात्तर पदाची आलेली आहे. आता येणारी जी ग्रामीण भागाची आहे ती दोनशे अठ्ठावीस पदाची आहे. मग या ठिकाणी तुम्हाला दोनशे बहात्तर पदाची जाहिरात आलेली आहे, त्याची परत एकदा लिंक सुरू होणार आहे. त्यानंतर आहे कृषी विद्यापीठ. अगोदर जी जाहिरात प्रसिद्ध झाली होती की कृषी विद्यापीठाअंतर्गत ज्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत, जे प्रकल्पग्रस्त आहेत, ओके, त्याच विद्यार्थ्यांकरिता ही जाहिरात दोन महिन्यापूर्वी प्रसिद्ध झाली होती, त्याचा निकाल सुद्धा या ठिकाणी लागलेला आहे. आता सर्वसाधारण भरती निघणार आहे की कृषी विद्यापीठामध्ये म्हणजे अकोला असेल, परभणी असेल, दापोली कोकण असेल किंवा राहुरी कृषी विद्यापीठ, यामध्ये प्राध्यापक आणि बाकीच्या गट क गट ड चे पद आहेत, गट ब चे तांत्रिक अतांत्रिक पद आहेत, त्याचे सुद्धा या ठिकाणी पदभरती होणार. त्यानंतर सोळा वेगळ्या महानगरपालिकेमध्ये जाहिराती निघणार आहेत. जसं की आता कल्याण डोंबिवलीची जाहिरात आली, ठाण्याची आलेली आहे, नवी मुंबईची परीक्षा झालेली आहे. त्या स्वरूपातच येणाऱ्या आगामी पदभरती एक कल नांदेड मनपा असेल, परभणी मनपा आहे, जळगाव, जालना, छत्रपती संभाजीनगर, अमरावती मनपा आहे, वसई विरार या ज्या उर्वरित मनपा आहे त्याचे सुद्धा जाहिराती या ठिकाणी येणार आहेत. पोलीस भरती तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, पंधरा हजार प्लस पदांची वेगळ्या पदांची पोलीस शिपाई असेल, लोहमार्ग पोलीस असेल किंवा बॅट्समॅन, हे सगळे पद या ठिकाणी भरले जाणार आहेत. आता सगळ्यात महत्वाचं आहे की हे जाहिराती कधी येणार आहेत, आचारसंहितेच्या अगोदर का नंतर? बघा आता दोन हजार सव्वीसच्या अगोदरचे जेवढे काही जाहिराती येणार आहेत त्या सगळ्या सरळ सेवेमार्फत म्हणजे टीसीएस आणि आयबीपीएस कंपनी मार्फत एक्झाम होणार आहेत. जे आता एखादी आता आचारसंहिता समजा नोव्हेंबरच्या एंडमध्ये लागू झाले तर त्यानंतर जाहिरात प्रसिद्ध होणार नाही. नंतर आचारसंहिता संपल्यानंतर जाहिरात कधी डिसेंबर एक किंवा जानेवारीमध्ये प्रसिद्ध होणार आहेत. मग जेवढ्या काही जाहिराती आहेत जानेवारीमध्ये प्रसिद्ध होणाऱ्या त्या सगळ्या एमपीएससी मार्फत कंडक्ट केल्या जाणार आहेत गट क च्या. ओके, आणि डिसेंबरच्या अगोदरच्या आहेत त्या टीसीएस आणि आयबीपीएस कंपनी मार्फत एक्झाम होणार आहेत. तर हे महत्त्वाचे अपडेट आहे. त्या दृष्टीने एमपीएससी मध्ये नेमका आता पेपर पॅटर्न कसा असणार आहे, सिलेबस सेमच राहणार आहे, परंतु पेपर एक आहे का दोन ठेवणार आहे ते सगळं आपल्याला जाहिरात आल्यानंतर किंवा अगोदर नोटिफिकेशन आल्यानंतर सुद्धा या ठिकाणी कळणार आहे. तर तुम्हाला माहितच आहे ऑल इन बॅच, कोणतीही बॅच तुम्हाला दोन हजार रुपयामध्ये दसरा आणि दिवाळी निमित्त ऑफर आहे. अंगणवाडी सुपरवायझर, एएनएम, जेएनएम असेल, त्यानंतर स्वच्छता निरीक्षक, पशुधन पर्यवेक्षक, एमपीडब्ल्यू यापैकी कोणतीही बॅच फक्त दोन हजार रुपयामध्ये एक वर्षाकरिता तुम्ही जॉईन करू शकणार आहात. याकरिता आपल्याला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर दिलेला आहे. या नंबरवरती फक्त कॉल करायचा आहे, बाकी डिटेल इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत दिली जाणार आहे. ओके, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करायचा आहे, कमेंट करायची आहे आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. Thank you.